नमस्कार मित्रांनो, Aplie property यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बाजूचे बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून असेच प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तर चला मित्रांनो, आज आपल्याकडे जी प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे त्याविषयी माहिती पाहूया. तर आज आपल्याकडे जी प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे ती आहे खरवंडी शिवार गाव, जिल्हा अहिल्यानगर येथील संपूर्ण 3 एकर बागायती शेतजमीन आज आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. तर मित्रांनो, सदरील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता या जमिनीमध्ये सध्या कपाशी हे पीक आहे. मित्रांनो, या जमिनीमध्ये येण्यासाठी तुम्हाला अंतर्गत असा पक्का शिवरोड आहे जो तुम्हाला तुमच्या जमिनीपर्यंत घेऊन जातो. तसेच मित्रांनो, या जमिनीमध्ये तुम्ही पाहू शकता संपूर्ण कपाशी हे पीक घेतलेले आहे. तर अशी ही संपूर्ण 3 एकर बागायती शेतजमीन आज आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. या जमिनीमध्ये तुम्ही पाण्याची सुविधा जर म्हणाल तर या जमिनीमध्ये एक विहीर आहे, तसेच बोर देखील आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता येथे एक राहण्यासाठी एक शेड व एक घर देखील उपलब्ध आहे, जेणेकरून इथे सर्व सुविधा तुम्हाला उपलब्ध आहेत. तसेच मित्रांनो, येथे वीज कनेक्शन देखील देण्यात आलेले आहे. जर तुम्ही म्हणाल की या जमिनीची माती कशी आहे, तर या जमिनीची माती एकदम काळी कसदार अशा स्वरूपाची आहे, ज्यामध्ये पाणी साठवून ठेवण्याची क्षमता भरपूर असते. म्हणजेच मित्रांनो, ही संपूर्ण अशी बागायती शेतजमीन आज आपल्याकडे विक्रीला आलेली आहे. पाण्याची सुविधेसाठी येथे बोर विहीर तर आहेच, परंतु संपूर्ण क्षेत्रामध्ये पाईपलाईनद्वारे पाणी देण्यात आलेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता ड्रीपद्वारे देखील येथे पाणी पोहोचवण्यात येत आहे. तर मित्रांनो, ही प्रॉपर्टी आज आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. सदरील प्रॉपर्टीचा शेतकरी हा किंमत सांगत आहे 25 लाख रुपये प्रति एकरी. तर मित्रांनो, अशाच प्रकारे जर तुम्हालाही तुमच्या जमिनीची जाहिरात करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. तर मित्रांनो, चला अशा प्रकारे ही प्रॉपर्टी आज आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. यामध्ये तुम्हाला 12 महिने पाण्याची सुविधा आहे, वीज आहे, तसेच राहण्यासाठी घर देखील आहे आणि संपूर्ण अशी बागायती आहे.
या जमिनीमध्ये तुम्ही कुठलेही पीक घेऊ शकता किंवा वर्षभर तुम्ही इथे कुठलेही पीक घेऊन भरघोस उत्पन्न घेऊ शकता, कारण की इथे पाणी आहे, रोड आहे, वीज आहे, तसेच राहण्यासाठी घर देखील उपलब्ध आहे. जर तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला या प्रॉपर्टीची व्हिजिट करून दिली जाईल. धन्यवाद.